न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहर आणि तालुक्यात अचानक सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांसह नागरिकांचे मोठे नुकसान केलं आहे. दुपारच्या सुमारास शहरातील विविध ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या पावसाने विविध ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. काही ठिकाणी विद्युत तारा रस्त्यावर लोंबकळत होत्या. अचानक दुपारच्या सुमारास आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसाने नागरिकांची तारांबळ उडाली. शहरातील थत्ते ग्राउंड, सिद्धिविनायक मंदिर, northern bench, Akshay corner, Chothani hospital, D D Kachole विद्यालय परिसरात या ठिकाणी अनेक झाडे पडली आहेत. तसेच लाईटचे पोल वाकल्याने विद्युत तारा रस्त्यांवर लोंबकळत आहेत.
कंपनी हा. तुम्हाला मी ओमचा नंबर पाठवतो.
शहरातील पाटाच्या कडेला असणाऱ्या रस्त्यावरील भाजीपाला विक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पावसाने त्यांचा भाजीपाला खराब झाला आहे. उन्हाळी वेकेशनसाठी गेलेल्या विद्यार्थ्यांचेही अचानक झालेल्या पावसाने हाल झालेले पाहावयास मिळाले. अनेक ठिकाणी विद्युत तारा तुटल्याने अनेक भागात लाईट येणार नसल्याची शक्यताही वर्तवली जाते आहे.
लय झाडं पडलेले बरं.
फाटलेल्या आहे. त्याच्यावर आता एक ताडपत्री टाक मस्त पैकी. तो माल कालपासून वाहू राहिलाय, तेवढं मी कालपासून सांगू राहिलो तुला.
पाऊस आणि वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी नुकसान झाल्याचं पाहावयास मिळालंय. न्यूज सुपर वनसाठी shubham patekar, shrirampur.